श्रीगोंदा नगरपालिकेच्या विषय समित्यांच्या निवडीमध्ये भाजपला 3 तर आघाडीला 2 विषय समित्या मिळाल्या आहेत. तसेच अनेक पदांच्या निवडी प्रांताधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये यावेळी संपन्न झाल्या. श्रीगोंदा नगरपालिकेच्या विषय समित्यांच्या निवडीमध्ये भाजपला 3 तर आघाडीला 2 विषय समित्या मिळाल्या आहेत. उपनगराध्यक्ष आरोग्य आणि स्वच्छता समितीचे पदसिद्ध सभापती असल्यामुळे याबरोबरच बांधकाम आणि पाणीपुरवठा समितीचे सभापतीपद आणि महिला आणि बालकल्याण समितीचे उपसभापतीपद भाजपला मिळाले आहे. आघाडीला नियोजन आणि विकास आणि महिला आणि बालकल्याण समितीचे सभापतीपद मिळाले. प्रांताधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या निवडी झाल्या आहेत. श्रीगोंदा पालिकेमध्ये भाजपचे 11 नगरसेवक आहेत. आघाडीचे नगराध्यक्ष तर आघाडीचे 8 नगरसेवक आहेत. उपनगराध्यक्ष अशोक खेंडके आरोग्य समितीचे पदसिद्ध सभापती आहेत. भाजपचे शहाजी खेतमाळीस यांना बांधकाम समितीचे तर रमेश लाडणे यांना पाणी पुरवठा समितीचे सभापतीपद मिळालं आहे. महिला आणि बालकल्याण समितीच्या सभापतीपदी आघाडीच्या सोनाली घुडके यांची तर नियोजन आणि विकासाच्या सभापतीपदी संतोष कोथंबिरे यांची निवड झाली आहे. महिला आणि बालकल्याण समितीच्या उपसभापतीपदी भाजपच्या मनीषा लांडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. भाजपचे 11 सदस्य असल्यामुळे भाजपचे गटनेते छायाताई गोरे यांनी 4 विषय समित्यांसाठी दावा सांगितला होता. आघाडीचे गटनेते मनोहर पोटे महत्त्वाच्या असणाऱ्या बांधकाम आणि पाणीपुरवठा समितीसाठी आग्रही होते. यावरून दुपारी उशिरापर्यंत ताणाताणी सुरू होती. शेवटच्या क्षणी तडजोड होत 3 समित्या भाजपला तर 2 समित्या आघाडीला देण्यावरती एकमत झालंय. नगराध्यक्ष शुभांगी पोटे यांच्या हस्ते नवनिर्वाचित सभापतींचा सत्कार यावेळी करण्यात आलाय. सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.